स्थानबद्ध गुन्हेगार विनायक नारबंडी याची येरवडा तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे.
घरफोडी, जबरी चोरी, खंडणी, सरकारी कामात अडथळा यासारखे 15 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी वय 31, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर या स्थानबद्ध करण्याचा आदेश पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी काढला. त्याची रवानगी पुण्यातील येरवडा तुरुंगात करण्यात आली. तो अनेक वर्षांपासून गुन्हेगारी कारवायात आहे. शस्त्राने दुखापत करणे, मोबाईल चोरी, घरफोडी, जबरी चोरी, खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा असे अनेक गुन्हे नोंद आहेत. नारबंडी याच्या गुन्हेगारी कारवायांवर अंकुश ठेवण्यासाठी त्याच्याविरुद्ध सन 2023 मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर सन 2024 मध्ये तडीपाराची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात सुधारणा झालेली नाही. त्यामुळे जोडभावीपेठ पोलिसांकडून त्याच्यावर MPDA अंतर्गत कारवाई करून कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्तांकडे पाठवण्यात आला होता.